होळीपासून स्वामी प्रकट दिवसापर्यंत म्हणजे चोवीस मार्च दोन हजार चोवीस ते दहा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत ही सेवा जो करेल त्याचे सुखाचे दिवस येतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवरती. मित्रांनो, होळी ही चोवीस मार्च दोन हजार चोवीसला होलिका दहन होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे. त्यानंतर दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रगट दिवस येणार आहे. स्वामी भक्तांसाठी अत्यंत मोठा सण, स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस स्वामी प्रकट दिवसांचा मानला जातो. मित्रांनो, तर होळी पेटल्यानंतर म्हणजे होळीच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे आणि स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत म्हणजेच दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर तुमच्या स्वामींवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करावी आणि विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा तुम्ही होळीच्या दिवसापासून सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करू शकतात आणि त्यानंतर दहा तारखेपर्यंत, दहा एप्रिलपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता या सेवेत महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही सहभागी होऊ शकतात आणि ही सेवा करू शकतात. या सेवेत तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे तीन तीन अध्याय रोज वाचायचे आहे. दहा एप्रिलपर्यंत रोज तीन अध्याय वाचायचे. सात दिवसात एकवीस अध्याय होतील. एकवीस अध्याय संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्हाला अकरा माळ करायचा आहे. रोज अकरा माळ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत तीन अध्याय वाचले गेले का तुम्हाला अकरा माळ जप करायचा. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. एक वेळेस तारक मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला अक्कलकोट स्वामी स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे. तर या तुम्हाला चार गोष्टी होळीच्या दिवसापासून ते स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत करायच्या आहेत तुमच्या या सेवेमध्ये. स्वामी चरित्र सारामृत तीन अध्याय, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप अकरा माळ, तारक मंत्र एक वेळेस आणि अक्कलकोट स्वामी स्तोत्र एक वेळेस, अशी ही सेवा तुम्हाला चोवीस मार्च होळीपासून ते दहा एप्रिल स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत करायची आहे. तर मित्रांनो, नक्की या सेवेत सहभागी व्हा आणि ही सेवा करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.